मुंबई महापालिकेच्या विद्यार्थ्यांना व्याकरणाचे धडे देण्यात येणार आहेत. नवीन शैक्षणिक वर्षामध्ये महापालिकेच्या शाळांमधील इयत्ता 9वी आणि 10वीच्या 40,000 विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवलं जाणार आहे. त्यासाठी व्याकरण पुस्तक संच देण्यात येणार आहे. त्याच्या खरेदीची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. शक्तीपीठ महामार्गासाठी लातूर जिल्ह्यातल्या 500 हेक्टर भूसंपादन कारवाईला वेग आलाय. लातूरच्या 21 गावांमधून शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे. शेतकरी आणि कृती समितीकडून महामार्गाला कडाडून विरोध होतोय. काहीही झालं तरी हा महामार्ग होऊ देणार नाही अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतली आहे. सांगलीच्या विटा इथल्या शासकीय निवासी शाळेतील विषबाधा झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या 29 झाली आहे. यापैकी काही विद्यार्थ्यांना घरी सोडण्यात आलंय, मात्र काहींची प्रकृती गंभीर आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते वैभव पाटील यांनी विद्यार्थ्यांची भेट घेतली. धुळे जिल्हा कारागृहामध्ये एका महिला कैद्यानं आत्महत्या केली आहे. 2 दिवसांपूर्वीच महिलेला न्यायालयीन कोठडी मिळाली होती. आता महिलेच्या आत्महत्येनंतर नातेवाईकांनी मात्र पोलिसांवर आरोप केलेत. कल्याणमध्ये रेल्वेच्या जागेवर असलेल्या शाळेला रेल्वे विभागानं नोटीस दिली आहे. त्यामुळे आता शाळेतील जवळपास 400 विद्यार्थ्यांचं भवितव्य धोक्यात आलंय. दरम्यान शाळेवर कारवाई झाल्यास आम्ही रस्त्यावर उतरू असा इशारा पालकमंत्र्यांनी दिलाय. अकोला जिल्हाधिकाऱ्यांनी अधिकारी कर्मचाऱ्यांना सूचना दिल्या. शासनाकडून 7 कलमी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी 100 दिवसामध्ये गतिमान सेवा, स्वच्छ सुंदर कार्यालय, प्रलंबित प्रकरणाचा संपूर्ण निपटारा, नागरिकांना सहज सुलभ भाषेमध्ये माहिती मिळेल अशी व्यवस्था करावी अशा सूचना देण्यात आल्या. IRS अधिकारी समीर वानखेडेंचे भाऊ संजय वानखेडे यांनी नवाब मलिकांविरुद्ध दाखल केलेल्या ॲट्रॉसिटी प्रकरणामध्ये तपासाचा अहवाल सादर करण्याचे आदेश पोलिसांना दिले. वाशिम जिल्हा सत्र न्यायालयानं याबाबतचे आदेश दिले. या प्रकरणाची पुढची सुनावणी 15 फेब्रुवारीला होणार आहे. जळगावच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये आयकर विभागानं धाड टाकली. आयकर विभागाच्या आयुक्तांसह 15 ते 20 कर्मचाऱ्यांच्या पथकाकडून चौकशी करण्यात आली. जामनेरमध्ये होणाऱ्या मेडिकल हबच्या TDS cutting प्रकरणामध्ये चौकशी करण्यात आली आहे. सोलापूरमध्ये 2 वर्षात 2 लाखांपेक्षा अधिक बेशिस्त वाहन चालकांवर कारवाई करण्यात आली आहे. त्यांच्याकडून 35 कोटींचा दंड वाहतूक शाखेनं वसूल केलाय. यामध्ये विना helmet, triple seat, mobile talking अशा वाहन चालकांचा समावेश आहे. पुण्यातल्या पुरंदर विमानतळाला शेतकऱ्यांनी विरोध केलाय आणि यासाठी उद्या ते तहसील कार्यालयावर मोर्चा काढणार आहेत. ज्या परिसरामध्ये प्रकल्प उभारला जाणार आहे त्या भागातले शेतकरी आक्रमक झालेले आहेत. दिव्यांगांना प्रमाणपत्र देण्याची सुविधा आता तालुका स्तरावर उपलब्ध होणार आहे. याबाबतचा निर्णय सार्वजनिक आरोग्य विभागानं घेतलाय. 100 खाटांच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये दिव्यांग प्रमाणपत्र सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये विशेषज्ञांची समिती स्थापन करण्यात येणार आहे.
सोलापूर ते पंढरपूर ई बसला प्रारंभ झालाय. राज्य परिवहन महामंडळाकडून 2 गाड्या सोडण्यात आल्या. त्यामुळे सावळ्या विठुरायाच्या दर्शनासाठी अवघ्या 165 रुपयांमध्ये सव्वा तासामध्ये पंढरी गाठता येणार आहे. सरासरी प्रत्येक 1-2 तासाला सोलापूर पंढरपूर बस उपलब्ध असणार आहे. सध्या अहिल्यानगरच्या पारनेर तालुक्यामध्ये बिबट्याचा मुक्त संचार सुरू आहे. रात्री 10च्या दरम्यान पारनेरमधल्या रांधे फाट्यावर बिबट्याचं दर्शन झालं. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. धाराशिवच्या रामलिंग अभयारण्यामध्ये मागच्या 8 दिवसांपासून वाघाचा शोध सुरू आहे. पुण्याची विशेष रेस्क्यू टीम आता वाघाचा शोध घेतेय. जागोजागी ट्रॅप कॅमेरा लावण्यात आलेले आहेत. त्यामुळे लवकरच वाघ जेरबंद होईल असा विश्वास वन विभागानं दिलाय. मुंबईतल्या कमाल तापमानामध्ये काहीशी वाढ झाली आहे. हे तापमान 35 अंश सेल्सिअसवर पोहोचलंय. मंगळवारी दिवसभर उन्हाचा तडाखा काहीसा वाढलेला दिसून आला. परिणामी नागरिकांना उकाडा सहन करावा लागला. पुणे मुंबईसह राज्यातल्या सर्वच बाजार समितींच्या आवारामध्ये टोमॅटोची आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. आवक वाढल्यानं टोमॅटोच्या दरामध्ये घसरण झाली आहे. घाऊक बाजारात टोमॅटोला प्रति किलोला 4 ते 5 रुपये, किरकोळ बाजारामध्ये 1 किलोला 15 ते 20 रुपये भाव मिळत असल्यानं शेतकरी हवालदिल झालेत. पीओपी मूर्तीबाबत राज्य सरकारची अजूनही ठोस भूमिका ठरलेली नाही. यावर चर्चा करण्यासाठी पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. या बैठकीतूनही काही निष्पन्न झालं नाही. दरम्यान या विषयावर अभ्यास करण्यासाठी सरकारकडून 3 आठवड्यांचा अवधी देण्यात आला आहे. प्रयागराज इथं सुरू असलेल्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातले मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेच्या गाड्यांचे वेळापत्रक मार्च महिन्यापर्यंत पुढे ढकललंय आणि याबाबत रेल्वेच्या Indian railway catering and tourism कॉर्पोरेशनकडून अतिरिक्त रेल्वे गाड्या उपलब्ध होऊ शकत नसल्याचं पत्र राज्य सरकारला पाठवण्यात आलंय. कुंभमेळ्याबाबत आक्षेपार्ह विधान केल्याप्रकरणात राष्ट्रवादीच्या प्रज्ञा पवारांवर गुन्हा दाखल करा अशी मागणी भाजप महिला आघाडीनं केली आहे. प्रज्ञा पवार यांनी सोशल मीडिया कुंभमेळ्यावरून हिंदू धर्माबद्दल अवमानकारक पोस्ट केली आहे. यावरून भाजप महिला आघाडी आक्रमक झाली आहे. बाईकला कट मारल्याच्या वादातून तरुणाला बेदम मारहाण केल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडली. रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या टेम्पोवर त्यांचं डोकं आढळलं आणि तरुण गंभीर जखमी झाला. संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली आहे. उल्हासनगरच्या आशेळे गावामध्ये एका बांगलादेशी महिलेला बेड्या ठोकण्यात आले. ही महिला 4 महिन्यांपूर्वी भारत बांगलादेश सीमा ओलांडून उल्हासनगरमध्ये आली होती आणि या महिलेला गेल्या 4 महिन्यांपासून आश्रय देणाऱ्या रफिक विश्वास यालाही आरोपी ठरवण्यात आलाय. मात्र तो सध्या फरार आहे.
अंबरनाथमध्ये चर्चमधलं वादन साहित्य चोरीला गेले. 2 चोरट्यांनी पियानो तसंच ट्रम्पेट आणि अँप्लिफायर चोरट्यांनी लंपास केले. दरम्यान पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक केली आणि त्यांच्याकडून मुद्देमाल जप्त केला आहे. कोपरगावमधल्या पोहेगावमध्ये भरदिवसा सराफ दुकानावर तलवार आणि धारदार शस्त्र दाखवून दरोडा टाकण्याचा प्रयत्न फसलाय. माळवे सराफ दुकानावर दरोडा टाकताना ग्रामस्थांनी पकडून चोप देत दोघांना पोलिसांच्या स्वाधीन केलं आणि या प्रकरणात शिर्डी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. नशेसाठी औषधांचा वापर करण्याचा धक्कादायक प्रकार सांगलीच्या मिरजेमध्ये उघडकीला आला. या प्रकरणात तिघांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून 14.5 लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. टोळीकडून 6 लाख किमतीचा 1507 इंजेक्शन बाटल्या आणि गोळ्यांचा साठा जप्त करण्यात आलाय. परभणीच्या सेलू तालुक्यातल्या खादगाव परिसरात 20 एकर उसाला आग लागली. शॉर्ट सर्किटमुळे उसाला आग लागल्याचा अंदाज आहे. वीज वाहिनीला झालेल्या घर्षणामुळे ऊस आगीच्या भक्ष्यस्थानी पडला. यामध्ये शेतकऱ्याचं मोठं आर्थिक नुकसान झालं. भिवंडी नाशिक राष्ट्रीय महामार्गावर ऑइल सांडलं आणि त्यामुळे 2 ते 3 दुचाकीस्वार जखमी झाल्याची घटना घडली. अज्ञात वाहनातून ऑइल सांडल्याचा प्राथमिक अंदाज आहे. स्थानिकांनी वेळीच रस्त्यावर मातीचा थर टाकला, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. दिल्ली विधानसभेसाठी शिवसेनेनं भाजपला पाठिंबा दिलाय. युती धर्माचं पालन करत शिवसेनेनं भाजपला पाठिंबा दिलाय. एकनाथ शिंदेंनी जेपी नड्डांना पाठिंब्याचं हे पत्र पाठवलंय. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप उमेदवारांचा प्रचार करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी रिंगणामध्ये उतरलेत. मोदींच्या एकूण 3 प्रचार रॅली होणार आहेत. पहिली रॅली 29 जानेवारीला, दुसरी रॅली 31 जानेवारीला होणार आहे, तर तिसरी रॅली 2 फेब्रुवारीला होणार आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ दिल्लीमध्ये 14 प्रचार सभा घेणार आहेत. 23 जानेवारीपासून 1 फेब्रुवारीपर्यंत त्यांच्या सभा होणार आहेत. एका दिवसामध्ये योगी 3 ते 4 सभा घेणार आहेत. भाजप उमेदवारांचा प्रचार करणार आहेत. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस खासदार राहुल गांधी प्रचार सभा घेणार आहेत. या आठवड्यामध्ये राहुल गांधी 3 प्रचार सभांना संबोधित करणार आहेत. 22, 23, 24 आणि 27 जानेवारीला राहुल गांधींच्या या प्रचार सभा होणार आहेत. दिल्लीच्या मुख्यमंत्री आतिशी यांनी निवडणूक आयोगाला पत्र लिहित तक्रार केली आहे. भाजपचे उमेदवार रमेश बिधुरी यांच्या पुतळ्यावर गुंडागर्दी करण्याचे आरोप त्यांनी केलेत आणि बिधुरींच्या पुतळ्यानं आप कार्यकर्त्यांना मारहाण केल्याचा आरोप त्यांनी केला आहे.
लखनौमध्ये वक्फबाबत जेपीसीची बैठक पार पडली. या बैठकीत शिया सेंट्रल वक्फ बोर्डानं आपली बाजू मांडली. जगदंबिका पाल आणि ओवेसी या बैठकीला उपस्थित होते. छत्तीसगडच्या गरियाबांदमध्ये सुरक्षा दलांना मोठं यश मिळालंय. सुरक्षा दल आणि नक्षलवाद्यांच्या चकमकीत 16 नक्षलवाद्यांचा खात्मा करण्यात आलाय. नक्षलवाद्यांकडून मोठ्या प्रमाणात शस्त्रास्त्र आणि दारुगोळा जप्त करण्यात आलाय. अदानी समूहाचे प्रमुख गौतम अदानी यांनी प्रयागराजला भेट दिली. प्रयागराजमध्ये महाकुंभमेळ्यात ते सहकुटुंब सहभागी झाले. यावेळी त्यांनी गरजवंतांना भोजनाचं वाटप केलं. ज्येष्ठ अभिनेते अनुपम खेर यांनीही प्रयागराजला भेट दिली. महाकुंभ मेळाव्यात त्यांनी सहभाग घेतला. महाकुंभच्या आयोजनाच्या व्यवस्थेबाबत त्यांनी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचं कौतुक केलं. बुलढाणा जिल्ह्यातल्या विवेकानंद आश्रम हिवरामध्ये विवेकानंद जन्मोत्सवानिमित्तानं मोठा सोहळा साजरा करण्यात आला. संत शुकदास महाराजांनी सुरू केलेल्या या सोहळ्याचं हे 60वं वर्ष आहे. दरवर्षी लाखो भाविक दर्शनासाठी येतात. या ठिकाणची महापंगत ही याचं वैशिष्ट्य आहे आणि विशेष म्हणजे 50 एकर परिसरामध्ये एकाच वेळी 2 लाख भाविकांची पंगत या ठिकाणी बसते. सोलापूरच्या टेंभुर्णीमध्ये सुमन सिनेफ्लेक्स या चित्रपटगृहाचं उद्घाटन पार पडलं. उद्घाटनाला मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आशिष शेलार, जयकुमार गोरे यांनी उपस्थिती लावली. यावेळी मंत्र्यांनी चित्रपट पाहण्याचा आनंद लुटला. 23 जानेवारीला पुण्यामध्ये वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची वार्षिक सभा आणि पारितोषिक वितरण समारंभ पार पडणार असल्याची माहिती दिलीप वळसे पाटील यांनी दिली. या कार्यक्रमाला शरद पवार आणि अजित पवार उपस्थित राहणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. पुण्याच्या इंदापूरमध्ये कृषी उत्पन्न महोत्सवाला सुरुवात झालेली आहे. पुण्यामधला एकमेव घोड्यांचा बाजार असणाऱ्या बाजारामध्ये घोड्यांच्या खरेदी विक्रीसाठी व्यापाऱ्यांसह शेतकऱ्यांनी देखील मोठी गर्दी केली आहे. इंदापूर शहरातून वाहतुकीच्या नियमांबाबत जनजागृती रॅली काढण्यात आली. यामध्ये इंदापूर महाविद्यालय आणि विद्या प्रतिष्ठानच्या विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग घेतला होता. विद्यार्थ्यांनी हातामध्ये होर्डिंग घेऊन नागरिकांना वाहतुकीचे नियम पाळण्याबाबतचं आवाहन केलं. महाराष्ट्रात काही ठिकाणी पीक विम्यामध्ये गैरप्रकार झाल्याची कबुली कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. तर कोणत्याही योजनेमध्ये 2 ते 4% भ्रष्टाचार हा होतच असतो असा अजब दावाही कोकाटे यांनी केला आहे. पीक विम्यामध्ये झालेले गैरप्रकार हे फक्त बीडमध्येच झाले नाहीयेत अशी प्रतिक्रिया कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली. तर याबाबत धनंजय मुंडेंवर होणारे आरोप हे राजकीय असल्याचंही कोकाटे म्हणाले.
पीक विमा योजनेतील गैरप्रकारांबाबत छगन भुजबळांनी प्रतिक्रिया दिली आहे. एखाद्या योजनेमध्ये गैरप्रकार होत असतील तर ते दूर करून लोकांच्या फायद्याचा विचार केला जाईल असं भुजबळांनी स्पष्ट केलं. 1 रुपयात पीक विमा ही योजना बंद होणार नाही अशी प्रतिक्रिया मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. 1 रुपयामध्ये पीक विमा योजनेचा शेतकऱ्यांना फायदा होतोय असंही ते म्हणाले. पीक विम्याचा शेतकऱ्यांना कोणताही फायदा होत नाही असं वक्तव्य जयंत पाटील यांनी केलं. तसंच 4.25 लाख अर्ज जर बोगस येत असतील आणि ते रद्द होत असतील तर हा किती मोठा भ्रष्टाचार आहे असा सवाल त्यांनी उपस्थित केला. 1 रुपयामध्ये पीक विमामधील भ्रष्टाचारावरून जितेंद्र आव्हाडांनी कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंवर टीका केली. भ्रष्टाचाराला पाठिंबा देणारे हे पहिले कृषीमंत्री आहेत असं म्हणत आव्हाडांनी कोकाटेंना टोला लगावला. आजकाल सगळ्यामध्ये 4% भ्रष्टाचार असतो असं वक्तव्य कोकाटेंनी केलं होतं. 1 रुपया पीक विमा योजना बंद व्हायला नको असं वक्तव्य भाजपा आमदार सुरेश धस यांनी केलं. या प्रकरणात सर्वांची चौकशी व्हायला हवी अशी मागणीही त्यांनी केली.